आहे का कुणी घरात?
या या, नमस्कार, या, आहे की या.
काय तुमच्या नमस्कार चमत्कार ऐकायला आलेलो नाही इथं मी. कुठे आहे तुमचं पोरगा? बोला त्याला.
हो पाहुणं, 2 मिनिटं बसा जरा, शांत व्हा. काय झालं सांगा. बोलवतो मी माझ्या पोराला. कृष्णा, ये बाळा इकडं.
काय झालं पप्पा? अरे सासरे बुवा, नमस्कार. हे, बसा ना.
हे बघा पाहुणं, आम्हाला काय आता पोरगी इथं ठेवायची नाही, अजिबात नांदवणार नाही इथं पोरगी. आज आम्ही तिला परत घेऊन जाणार आहे घरी. तुम्ही आमच्या बरोबर फसवणूक केलेली आहे, खोटी लोक आहेत तुम्ही.
पप्पा, माझी जिंदगी तर बरबाद झाली ना.
तू कशाला काळजी करती पोरी, आम्ही आहे ना जिवंत.
पाहुणं, रागराग करू नका, यातून काहीतरी मार्ग काढू आपण.
काय तुम्ही काय माझ्या पोरीचं आयुष्य बर्बाद करून माफी मागताय तुम्ही माझ्याकडे? हा, सोड तू.
तुमच्या मुलाला कॅन्सर आहे हे आज आम्हाला 6 महिन्यानंतर कळतंय. तुम्ही लग्नात ही गोष्ट आमच्यापासून लपवली आहे आणि तो शेवटच्या स्टेजला आहे.
बघा पाहुणं, चुकी झाली माझी, मान्य करतोय. जे काय माझे स्टेट आहे, गाडी, बंगला, जे काय माझं जमीन आहे, सगळं तुमच्या मुलीच्या नावावर करतोय.
तुमच्या इस्टेटीचं काय लोणचं घालायचं का काय? माझ्या पोरीचं आयुष्य बर्बाद झाले ना.
तुमचं पोरग तर मारायला टेकलंय आणि तुमच्यावर तर ना केसच केली पाहिजे.
अहो, नुसतं केस करून काय फायदा आहे? पोरीला दिवस गेलेले आहेत, कसं आयुष्य काढणार ती पुढचं? हे सगळं तुझ्यामुळं झालंय. आपला फॅमिली डॉक्टर सांगत होता लग्नाआधी मुला मुलींची चौकशी करा, मेडिकल चेकअप करून घ्या म्हणून, गरजेचं आहे आत्ताच्या काळामध्ये. ऐकलं नाही तू तेव्हा. नुसतं पोराचा पगार, घर, गाडी एवढं बघितलं आणि पोरीचं बर्बाद करून टाकलं आयुष्य. तर मित्रांनो, लग्न ठरवताना आजच्या जगामध्ये नोकरी, पैसा, घर बघावं का मुला मुलींची हेल्थ चेकअप करून घ्यावं? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.